नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी तेजस्विनी शर्मा. बघूया आजच्या ठळक घडामोडी. सांगली येथे महिलांना केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना समजावून सांगण्यासाठी घेतला सुंदर उपक्रम. मीनाक्षी atulmane आणि अतुलदादा मित्रपरिवार यांच्यातर्फे मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू आणि स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विविध योजनांबद्दल माहिती देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
या ठिकाणी महिलांना रोजगार सुद्धा उपलब्ध झाले पाहिजेत. घर बसल्या त्यांचं काहीतरी उदरनिर्वाहासाठी त्यांना उपजीविकेचं साधन मिळालं पाहिजे. या दृष्टिकोन हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा आपला एक सामाजिक दृष्टिकोन पाहिजे. समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि समाजाला एक दिशा देण्याचं आणि या माझ्या माता भगिनींना काहीतरी सांगायचं काम केलं पाहिजे, म्हणून हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
महानगरपालिकेच्या माध्यमातून महिला आणि बालकल्याण, शहरी रोजगार योजना, दीनदयाळ अंत्योदय योजना अशा वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या माध्यमातून महिलांना जवळजवळ 20 एक प्रकारचे वेगवेगळे प्रशिक्षण दिली जातात आणि योजनेपर्यंत पोहोचवण्याचं काम atulmane करणार आहेत. तर त्या सर्व योजनांचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. दुसरी योजना आहे की ज्यांना वैयक्तिक कर्ज पाहिजे आहे 50,000 पर्यंत, 25,000 पर्यंत, 1 लाखापर्यंत, तर ते महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला दिलं गेलं जाईल. पंतप्रधानांचं स्वप्न आहे आणि त्यांनी घोषणा देखील केलेली आहे की 2022 पर्यंत सर्वांच्यासाठी घरं द्यायचे आहेत. पण तुमची जागा आहे पण घर बांधण्याची तुमची कॅपॅसिटी नसेल तर महानगरपालिकेच्या माध्यमातून तुम्हाला कर्ज उपलब्ध करून दिलं गेलं जाईल. 6 लाखापर्यंत पहिलं कर्ज आहे, दुसरं 9 लाखापर्यंत आहे, तिसरं 18 लाखापर्यंत आहे. तर ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसता आहेत त्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला कर्ज मिळेल आणि ज्याला अजिबातच या पूर्ण भारत देशामध्ये कुठेही त्याची स्वतःची जागा नाही त्याला महानगरपालिका घर बांधून देईल.
या प्रसंगी महिलांसाठी संगीत खुर्चीचा खेळही घेण्यात आला. महिलांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या महापौर सौ संगीताताई खोत, नगरसेविका भारतीताई दिगडे, गीतांजली तुपे पाटील, सविता मदने, जयश्री यादव आणि इतर महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.